नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्याला आणखीन एक कल्पना म्हणून द्यायची आहे की आता म्हणजे आज आहे 27 आणि 28 मे दरम्यान राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवकाळी पाऊस पडणार आहे. वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः विजेपासून वाऱ्यापासून स्वतःची काळजी घ्यावी. म्हणून ही अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यावा की राज्यामध्ये तुम्ही काय करा, 30 मे पर्यंत तुम्ही तुमचे काम आटपून घ्या, कारण की 31 मे ते जवळपास म्हणजे 5 जून पर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे. सांगायचं झालं तर सगळ्यात जास्त यावर्षी म्हणजे कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राची पेरणी जरा लवकर होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विदर्भाची पेरणी मात्र 8-9च्या दरम्यान, म्हणजे 8-9च्या दरम्यान विदर्भ 9, 10, 11च्या दरम्यान, 8, 9, 10, 11च्या दरम्यान विदर्भाकडे मान्सून सक्रिय होणार आहे, म्हणून ही विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. पण सुरुवातीला मात्र पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये म्हणजे चांगला म्हणजे 1 ते 5 जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो, शेतकऱ्यांना पेरणी करत असताना काय करायचं की पाऊस पडल्याच्या नंतर जमिनीमध्ये एक ओल जर गेली तर तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यायचा.